सर्वजण वैष्णवधाममध्ये कोंडाजी बाबा डेरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये विविध विकास कामांच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आपल्याला लाभलेले आजचे खऱ्या अर्थाने आपले मार्गदर्शक आणि ज्यांनी पुणे जिल्हा परिषदेमध्ये आणि संपूर्ण यशदामध्ये देखील एक उत्तम काम करणारा कसं व्यक्तिमत्व असावं तर ते आमचे शरदभाऊ बुटे पाटील यांच्यासारखं व्यक्तिमत्व, जे आमच्या भारतीय जनता पार्टीचे आपल्या अध्यक्ष आहे पुणे जिल्ह्याचे, आणि वेळोवेळी नवीन ग्रामपंचायती जेव्हा निवडून येतात आणि त्यांची जेव्हा त्या ठिकाणी यशदाला ट्रेनिंग होतात, मग यशदाच नाही बारामती असेल, महाराष्ट्रात कुठेही, मला बारा वर्षापूर्वीच मागणी आली पण मी काय स्वीकारली नाही, पण भाऊने अगदी मनापासून स्वीकारून जे जे काही आपल्याकडे आहे ते ते दान करण्यासाठी, लोकांना विद्या प्रदान करण्यासाठी आणि घडवण्यासाठी जे सतत महाराष्ट्रभर आपले दौरे देत असतात असे शरदभाऊ बुटे पाटील आज या गावामध्ये शेवटच्या टोकाला असणारं हे आपलं गाव, या गावामध्ये आदिवासी संख्या एकावन्न टक्के आहे आणि अशा असणाऱ्या या गावातील विकास कामांच्या भूमिपूजनासाठी आपण आलात. कामं किती कशी काय ही सगळी आधीच्या वक्त्यांनी सांगितली आहे, परंतु या ठिकाणी आपल्याला शरद भाऊ सोबतच संजयजी रौंदळ जे भाऊंची सावली अशा पद्धतीने त्यांच्यासोबत त्यांचा सर्व कारभार पाहत असतात. देवस्थानचे अध्यक्ष आपल्या विघ्नाताचे गणेश भाऊ कवडे, त्याचप्रमाणे तालुक्याचे तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहणारे संतोष नाना खैरे, तालुक्याचे संयोजक म्हणून काम पाहणारे दिलीपजी गांजाळे. बोलण्याची संधी अनेकांना देऊ शकत होतो पण आपण उन्हात बसलो आहे, ही कृपा वरुण राजाची आहे, नाही तर आपली मीटिंग आतमध्ये ठरली होती, परंतु आहे पावसाने साथ दिली म्हणून आपण आता खाली बसलो आहे या ठिकाणी. त्याचबरोबर आपले बी डी ओ ज्यांनी पहिल्यांदा तालुक्यात जॉईन झाल्यानंतर निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागली आणि मला वाटतं पहिल्यांदाच असा दौरा केला असेल की विकास कामं आणि छोट्या छोट्या गावांमध्ये कशी पाहण्यासारखी कामं असतात असं पाहण्याचा त्यांना योग आला, त्यामुळे या ठिकाणी ते देखील उपस्थित आहेत. आमच्या शाखा अभियंत्यांमध्ये ज्यांच्याकडेही दारोमदार आहे ते मग आपल्याला छोपावीमध्ये या ठिकाणी मुकेसारखा माणूस पुन्हा भेटणं नाही, त्यांच्यासारखं काम पाहण्यासारखं आहे. जो माणूस काम करतो आणि तो कामावरून रिटायर झाला तरी त्यांना त्यांच्या सगळ्यांना आम्ही परत बोलवतो. त्याच्यामध्ये होडगेंची सुद्धा या ठिकाणी वर्णी लागते आहे, कारण होडगेंनी सुद्धा आता दोन वर्ष आपण त्यांना सतत शासनाकडनं पुन्हा पुन्हा ठेवत आहोत. जसा माझा शरद भाऊ आपल्या जिल्हा परिषदेतला आमचा शिपाई आहे, त्याला आज दहा वर्ष मी सांभाळते. सांभाळते म्हणजे जिल्हा परिषद प्रशासनामध्ये रिटायरमेंट नंतर सुद्धा दहा वर्ष त्याला संधी देतोय, कारण कोणी कुठेही जाईल, कोणी कुठल्याही बाता मारतील, पण तो त्याचा टेबल सोडणार नाही, त्याच्या कामात कधी कमी पडणार नाही. आज दहा वर्ष आपण त्याला संधी दिलेली आहे. म्हणजे विचार करा की आपण लोकप्रतिनिधी आहोत आणि लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी एक नाव नाना म्हटलं तसं चुकलं तर निश्चितपणाने आपल्याला सगळ्यांना तोंड द्यावं लागणार आहे. कारण ढोलवडपासून तर राजुरीपासून तर आण्याच्या शिंदेवाडीच्या आपल्या असणाऱ्या अमोल भाऊपासून तर या ठिकाणी असणारे नगराध्यक्षापासून तर त्यांच्या आमचा युवा अध्यक्षापासून सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांची नावं गुंजाबाडीपासून मला घ्यावी लागतील, युवकांची नावं घ्यावी लागतील, मग ते वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले असणारे आपले उच्चांक गाठणारे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. महेंद्र पंडितपासून आमच्या माजी सरपंच या गावचं वैशिष्ट्य आहे की या गावामध्ये कोणी माजी होत नाही, ज्याला काम करण्याची उर्मी आहे अशी लोक आपण पुढे पुढे आणण्याची संधी देतो. आणि आजी पळत पळून काम करतो, सतंजाव टाकतो आणि माजीलाच तो मोठेपणा देतो. मग आमचे गवारी असतील, या ठिकाणी आपण पाहिलं आहे की सूर्य सुरेशजी गायकवाड जो बी एस सी ॲग्री आहे, जर तुमच्यासारख्या तरुण आज झाला असता तर साहेब झाला असता आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरला असता, पण बिचाऱ्याने आयुष्यभर स्वतःच्या आयुष्याची होळी केली, पण जनतेला समाधान देण्याचं काम केलं. या ग्रामपंचायतीमध्ये असं कुठलंही पारितोषिक नाही जे मिळालं नाही. मिळवण्यामध्ये लुपिंगचा तितका वाटा आहे, गावाचा तितका वाटा आहे आणि बाबांचा आशीर्वाद आहे, नाथाचा आशीर्वाद आहे, म्हणून आपण सर्वजण आहोत. सोसायटीमध्ये काम करणारे आमच्या बबन गुलाजीपासून आज दगडू या ठिकाणी नाही आहे कार्यक्रमात, परंतु त्याच्यापासून तर सगळ्यांनी कोंडाजी बाबा आश्रमावर सुद्धा काम करणाऱ्यांनी प्रत्येकाने प्रामाणिकपणा पाळला. या गावामध्ये असणाऱ्या प्रत्येकाने काम करत असताना सरपंच म्हणून आमच्या सुदाम शेटनी त्यांचं तर घेणं आहे, कारण निवडणुकीच्या आधी कामगारांना पैसे नाही तर भाऊ स्वतःच्या खिशातून खर्च करणारे अशी ही लोक आहेत ज्यांनी कधी रुपयाची अपेक्षा केली नाही. आता तर आमची महिला सरपंच आहे आणि महिला सरपंच असल्यामुळे आपल्याकडे महिलांची संख्या जादा आहे, परंतु सदस्य सगळ्या ताकदीने आपापल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयास करतायत. रक्त तापतं आहे, नवीन काहीतरी करण्याची उर्मी आहे, ताईच्या गावातले आहोत, मग आपणही तितकं मग गवारवाडीमधून गणेश असेल, या ठिकाणी बसलेल्या माझ्या आशे अक्षयची बायको असेल, सगळ्या सदस्या म्हणजे डेरे असतील सगळेच प्रत्येकाचा एकच होरा आहे की आम्हाला बुचक्यांपासून सगळ्यांना की आम्हाला काहीतरी वेगळं करायचं आहे. योगेशची तळमळ पाहायला मिळते या ठिकाणी, जयदीपची तळमळ पाहायला मिळते, पण ज्येष्ठांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद, ज्येष्ठांची काम करण्याची प्रणाली, त्यांना पुढे घेण्याची प्रणाली आपण चालून ठेवली तर निश्चितपणाने आमचे तानाजी नाना आज या ठिकाणी उपस्थित आहे. मुंबई रहिवासी संघटनेचं काम पाहत असताना निश्चितपणाने मुंबईकरांचं आणि इथून असलेला बाहेर भाऊ कोणताही व्यक्ती, कोणताही तरुण तरुणी बाहेर जरी गेली तरी हे माझं माहेर आहे, हे माझं गाव आहे, हे माझं जन्मगाव आहे आणि म्हणून त्यांचं कायम योगदान असतं, त्यांना विसरून चालणार नाही. या ठिकाणी गावातल्या प्रत्येकाला आता कामाचे दिवस असताना सुद्धा ज्यांना ज्यांना शक्य आहे, मी तर कोणालाच काही सांगितलं नाही, कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये अजिबात ढवळाढवळ केली नाही, कारण जसं शांतारामदादा बुचके यांनी गावामध्ये योगदान देण्याचं काम केलं, आमचे बबन शेठ डेरे इथे नाहीत, परंतु गेल्यानंतर सुद्धा आपण त्यांचं नाव घेतल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम परिपूर्ण करत नाही. आमच्या या ठिकाणी हौशीराम डेरे ज्यांनी शाखा प्रमुख म्हणून काम केलं, परंतु अगदी निर्विवाद चांगलं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि अशा ह्या संत महंतांच्या भूमीमध्ये भाऊ आपलं आगमन, आपलं स्वागत. मी जादाचं बोलणार नाही कारण तुम्ही बोलावं आणि यांनी ऐकावं ही माझी अपेक्षा आहे. पण येणाऱ्या काळामध्ये या गावचा विकास कुठल्याही प्रकारे जो आजपर्यंत झाला उच्चांकी या तालुक्यामध्ये, मग मी नारंगाव, वारुवाडी, मोठी मोठी गावं, राजुरी असेल, बेला असेल, ओतूर असेल, कोणत्याही गावांना आपण कमी पडलो नाही. अब्जो रुपयाचे निधी आणले, परंतु हे सगळं करत असताना एक विरोधी पक्षात बसणारा जिल्हा परिषद सदस्य काय करू शकतो? सत्तेत नसताना देखील बावीस वर्षाची परंपरा आपण चालवली. आत्ता कुठे दोन वर्ष झालं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून नरेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर आता बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मोदीजींचा झेंडा अटकेपार नेण्यासाठी आपण अहोरात्र कष्ट केले. परंतु आपल्याला येणाऱ्या काळामध्ये इथे बसलेला प्रत्येक असणारा माझा पदाधिकारी, प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्या जीवनपेक्षा मला जास्त प्रिय आहे, कारण माझ्या कुटुंबातलं कोणीही राजकारणामध्ये नाही आणि वसा घ्यायलाही कोणी येणार नाही. परंतु जी परंपरा मी सुरू केलेली आहे ती निर्विवादपणे ज्याच्यामध्ये स्किल आहे, जो करू शकतो, जो मॉडिफाय होऊ शकतो, लवचिकता आणू शकतो आणि सगळ्यांना समजून घेऊ शकतो. टाटा मोटर्सचे देखील माझे काही लोक या ठिकाणी आलेले आहेत तरुण, कारण त्यांना देखील असं वाटतं की ताईचं काम, ताईचं गाव पाहायचं आहे, ती संधी त्यांनी घेतली आणि तेही चार लोक इथे आलेले आहेत. मला फक्त एकच सांगायचं आहे की वसा पारगावपासून आमचा किरण टट्टू एवढ्या लांबून तुम्ही सगळेजण आलात, शेवटच्या झापपासून तर इथपर्यंत आलात, अगदी आदिवासी पट्ट्यापासून तर पठारापासून आपण इथे आलात, आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि या ठिकाणी भाऊ आपल्याला याच्यानंतर अशोक शेठ आपण जास्त वेळ घेणार नाही, भाऊंचंच प-, मनोगत ऐकणार आहे. फोन अ फ्रेंड कसा असतो तर आमच्या भरत उभा राहिला जरा, हा भरत मोरे, मला माहित नाही, सांगणारे मला माहित नाही हा माणूस कोण काय बैस, पण या माणसाने त्याच्या गावात इतिहास घडवला. मी त्याला पाहिलं नाही, त्याने मला पाहिलं नाही, त्याने फक्त काम सांगायचं, त्याच्यातली उर्मी पाहिली आणि सतत तो माझ्याशी बांधला गेला तो दहा वर्षात, पण त्याच्या आधी दोन वर्ष मी त्याला न पाहता त्याची कामं करत होती. आमचा अरुण एका मोठ्या गावात तो काम करतोय बल्लाळवाडीमध्ये. काय अरुण उभा राहा, मला काय सांगायचंय, समाज कोणता आहे, जात कोणती आहे, आदिवासी विभागाचं नेतृत्व करत असताना एक छोटासा कार्यकर्ता मोठ्या गावाचं नेतृत्व करू शकतो. असे कार्यकर्ते घडले पाहिजेत आणि असे कार्यकर्ते घडवण्याचं काम एक वेगळी अशी ताकद आपण त्यांच्या मागे उभं करतो. प्रत्येकाच्या पाठीमागे ती शक्ती आहे. आमचा काकडे नितीनला तर असं वाटतं की मी काल निवडून आले पण मी आजच पाच वर्षाचं काम झटकापट करून टाकू, असा पिंपळवंडीचा कार्यकर्ता आहे. त्याच्या शेजारी बसलेली आमची कार्यकर्ती आहे. परंतु जरा दमाने धीराने, परंतु अगदी कायदा चाकोरी सगळं समजून आपल्याला लोकांना न्याय द्यायचा ही भूमिका घ्या आणि चांगलं काम करत असताना कोंडाजी बाबा डेरे आश्रम याच्या कामाची लवशेठ कुठे आहेत? लवशेठ आलेत ना आज? लवशेठ उभे राहा. लवशेठ काठीवर जो माणूस जीवनाच्या वाटेवर तीनशे दोनचा व्यक्ती आहे बरं का, सोपं समजू नका, परंतु कामामध्ये सगळ्यांचा बाप आहे. एक एक काळ असा होता जर दुसऱ्या पक्षाचा माणूस गावात येऊन द्यायचा नाही, वल्लभशेठ जिल्ह्याला घाम फोडत होते, पण हा माणूस असा आहे गावात येतो कसा बघतो, नाही तर नाही गावात येऊ दिलं. इतकी ताकद त्या माणसामध्ये आहे. माणूस किती मोठा तो पैशाने आहे की तो कर्तृत्वाने मोठा आहे याची उंची पाहायला जाते. आमचा अभिषेक वरपे, एक छोटीशी मूर्ती उभा राहा रे. हा अभिषेक, हा भाऊला मी आज दाखवला, हा अजित पवारला सुद्धा नडायला निघाला. म्हणजे सोपं नाहीये. जिल्ह्यातून असा सरपंच द्यायचा होता जो मॅनेज होणार नाही, आणि त्याने माहिती अधिकार करून त्याने आपल्याला न्याय मिळवून द्यायचा, कोर्टात सुद्धा उभं राहायचंय. नाव डोळ्यापुढे आलं तरळून ते अभिचं. कारण अशी लोक आम्ही पुढे काढतो की ज्यांना खरोखर तळमळ आहे, ज्यांना काहीतरी वेगळं करण्याची इच्छा आहे. आमचे रमेश शेठ ढवळे सुद्धा सतत त्यांचं तर निघाले का सगळं गाव घेऊन निघतात. तू भैया शेतकरी संघटना चालवतो, तुझ्यासाठी सुद्धा आपण सतत प्रयत्न करतो. आमचा निलेश भाऊला वाटतं की सगळ्यांनी उद्योजक व्हावं, अशी सगळी माणसं आहेत, त्यांना चालना देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. ज्यांना ज्यांना काम मिळालं आहे त्यांनी ते काम चांगलं करावं, उत्कृष्ट करावं, जेणेकरून ज्याला एकदा काम दिलं तर त्याला शेवटपर्यंत मी कधीही दहा दहा वर्ष, बारा बारा वर्ष, भाऊ आपला कार्यकर्ता आहे, त्याचं कुटुंब चाललं पाहिजे, घर चाललं पाहिजे. कोण कुठला मोठा येईल त्याला उभं करत नाही, पण आपला कार्यकर्ता इंजिनियर होतो, आई बाप पोटाला चिमटा काढून त्याला इंजिनियर बनवतात, डॉक्टर बनवतात. अशा विद्यार्थ्यांना, अशा लोकांना आपण संधी देतो आणि तेच पुढे आपले नेतृत्व करतात. ही लोक उभं करण्याचे काम आपण करतो. म्हणून अशाच उमेदीने माझ्या तरुणांनी सुद्धा उतरावं, झोकून द्यावं. उद्या काय होणार आहे याचा विचार न करता आज मी जे करतोय ते माझ्यासाठी नाही, समाजासाठी आहे, हीच फक्त धारणा घेतली तर निश्चितपणाने कोण काय बोलतो, हाती चले अपनी चाल, हाती चले अपनी चाल, कुत्ते भोके सौ हजार, याचा विचार करायची तुम्हाला गरज पडणार नाही. कोंडाजी बाबा डेरे आश्रमावर असणारी मुलं देखील उन्हात आज बसलेली आहेत, म्हणून मी जादाचा वेळ घेत नाही. हा जो विकास आहे हा त्यांनाच अर्पण आहे, कारण त्यांनी महाराष्ट्रभर भगवी पताका खांद्यावर घेतली. साधू महाराज वायकर यांच्या गावची मी कन्या आहे, मला त्याचा सार्थ अभिमान आहे. त्यांनी भगवी पताका खांद्यावर घेतली, मी फक्त पक्षीय पताका खांद्यावर घेतली, कारण राजकारणाची जोड असल्याशिवाय यशस्वी होता येत नाही.